तर महाराष्ट्रातील असंख्य अबालवृद्ध जिचे चाहते ती गौतमी पाटील लग्न कधी करणार असा प्रश्न नेहमीच विचारला जातो. स्वतः गौतमी पाटीलची आई सुद्धा लग्नासाठी तिच्या मागे सतत आग्रह धरत असते. घरात असले की आईकडून सारखा लग्नाचा तगादा लावला जातो असं सुद्धा गौतमी पाटील हिनं झी चोवीस तासच्या टू the point या विशेष मुलाखतीत सांगितलंय. मात्र लग्नाबाबत आपलं मत काय यावरही टू the point मनोगत गौतमी पाटीलनं मांडलेलं आहे.
तर ठीक आहे, गौतमी पाटील यांचा पुढचा प्रवास नक्की कसा असणार आहे? तुम्हाला वाटतं की हे शोज करायचे की आता बस आता लग्न करून सेटल व्हावं? आणि I am sure आई पण मागे लागल्या असतील तुमच्या घरात.
हो, हो, लागली आहे ना.
हो का?
हां, मग लग्न <chuckles> लग्न कर म्हणून.
अच्छा, इतर मुलींच्या जशा आया मागे लागतात तशी तुमची आई पण मागे लागली.
पण ते
काय म्हणताय?
हो, हो, हो. सेम, सेम, सेम किस्सा. ते घरात असलं की मग ते कर ना आता लग्न, बस ना आता, असं तसं नाही का?
तगादा लावताय? हम्म.
अजून किती करायचं, किती ना, असं असतं. पण एक मी माझ्या याच्याने विचार करते, की मी अजून तरी हा विचार नाही केला पाहिजे.
हम्म.
म्हणजे अं, आत्ता कुठेतरी हे सगळं सुरळीत लागलंय आणि मी अ, म्हणजे माझं करिअरची सुरुवात मी म्हणते, की मी आत्ता सुरुवात केली आहे. तर यात नको ह्या गोष्टी.
हम्म.
म्हणून ह्या गोष्टीपासून लांब राहिलेलंच बरं. असं.